नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीनंतर छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर तालुक्यातील नेते मंडळींचं घुमजाव सर्वांनीच बघितलं. परंतु संयम आणि शांतता ठेवून वेळेवर निर्णय घेऊ पाहणाऱ्या बहुचर्चित व्यक्तिमत्वांपैकी एक असलेले अकीलशेठ यांच्या भूमिकेकडे सर्वांचंच लक्ष लागलं. डॉक्टर दिनेश परदेशी यांच्या रथाचं सारथ्य केल्यानंतर परदेशी हे भाजपमध्ये म्हणजेच स्वगृही परतले. त्यानंतर अकीलशेठ भाजपमध्ये परततील का अशा चर्चा सुरू असतानाच काही दिवसांपूर्वी आमदार सतीश चव्हाणांच्या त्यांच्या घरी झालेल्या भेटीनंतर अकीलशेठ हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीत जातील यावर जवळजवळ शिक्कामोर्तब झालं होतं. पण पक्षप्रवेश नेमका कधी होणार हे निश्चित नव्हतं. नमस्कार, मी प्रवीण पाटील. बिंदास बातम्यांच्या निर्भीड व्यासपीठावर तुम्हा बिंदास दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. गेल्या अनेक दिवसांपासून राजकीय वलयामध्ये राजकीय वातावरण पूर्णतः ढवळून निघालेलं आहे, कारण समोर आहेत नगरपालिका आणि महानगरपालिकेच्या निवडणुका. वैजापूर पालिकेचे माजी उपाध्यक्ष हाजी अकीलशेठ यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात म्हणजेच अजित पवार यांच्या गटात प्रवेश निश्चित झाला असल्याची चर्चा आहे. मंगळवारी तारीख 8 जुलै रोजी मुंबईत राष्ट्रवादीचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत आपल्या समर्थकांसह ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती झाल्यानंतर शिक्षक आमदार सतीश चव्हाण यांनी 19 जून रोजी वैजापूरला भेट दिली. यावेळी आमदार चव्हाण यांनी हाजी अकीलशेठ यांच्या हस्ते सत्कार स्वीकारला. या सत्कार सोहळ्याप्रसंगी सतीश चव्हाण यांनी अकीलशेठ यांना पक्षात येण्याचं निमंत्रण दिलं. त्यानंतर अकीलशेठ यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आणि या सकारात्मक प्रतिसादानंतर त्यांचा लवकरच राष्ट्रवादीत प्रवेश होण्याची चर्चा राजकीय वर्तुळात होती. अखेर त्यांच्या पक्षप्रवेशाला मुहूर्त मिळाला आहे. मंगळवारी तारीख 8 जुलै या दुपारी 4 वाजता मुंबई येथील पक्षश्रेष्ठींच्या प्रमुख उपस्थितीमध्ये त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात म्हणजेच अजितदादा पवार यांच्या गटात प्रवेश होणार आहे. पालिका निवडणुकीच्या तोंडावर हा प्रवेश होणार असल्यानं राजकीय वर्तुळात ही महत्वाची घडामोड मानली जाते, कारण हाजी अकीलशेठ यांनी वैजापूर नगरपालिकेत काम करत असताना विविध पदं सुद्धा भूषवलेली आहेत. आतापर्यंत काँग्रेस, शिवसेना आणि वंचित बहुजन आघाडी या पक्षाच्या माध्यमातून शहरातील राजकारणात त्यांनी आपला ठसा कायम ठेवला आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी वंचित बहुजन आघाडी या पक्षाच्या वतीनं तिकीट घेतलं. त्या तिकिटावर विधानसभेची निवडणूक लढवली आणि त्यांना या निवडणुकीत 25,000च्या जवळपास मतं मिळाली. अकीलशेठ यांचे चिरंजीव शेख रियाज हे शिवसेनेचे माजी नगरसेवक आहेत. कृषी उत्पन्न बाजार समितीचे ते संचालक आहेत. आगामी नगरपालिका आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांचा हा प्रवेश महत्वाचा मानला जातोय. यामुळं वैजापूर नगर परिषदेचं चित्र पुन्हा एकदा वेगळ्या पद्धतीचं तयार होईल यात शंकाच नाहीये.